Hello guys, hello, BWaghole Vlogs सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. हे आहे आमची फॅमिली आणि आम्ही एकत्र जेवण करत आहोत. हा किती योगायोग म्हणावा लागेल नाही का, असं फॅमिलीसोबत जेवायला आणि मस्त एकत्र जॉईंट फॅमिलीमध्ये जेवायला अ, किती छान वाटतंय मित्रांनो. ते बघा माझी माय दिसली का? हाय माय कर. Yes, this is my mom, this is my brother, this is my princess and this is my big princess and this is my life partner. Hello मित्रांनो, जॉईंट फॅमिलीचं महत्त्व असं असतंय की अ, सगळ्या खुशी, सगळे चांगले विचार, निगेटिव्ह थिंकिंग. हे बघा मित्रांनो, आज बनवलेली आहे खिचडी. त्यालाच आलू बिर्याणी सुद्धा म्हणतात, त्यालाच पांढरा भात सुद्धा म्हणतात, त्यालाच पिवळा भात सुद्धा म्हणतात. मित्रांनो, या भाताच्या खिचडीचे अ, अनेक नावं आहेत. जसं मराठीमध्ये आपण लहानपणी पांढरा भात, पिवळा भात, तांबडा भात असे अनेक प्रकारचे भात खाल्ले. तांबडा भात म्हणजे कसं, त्याच्यामध्ये व्हाईट राईस बनवलेली खिचडी, त्याच्यामध्ये मिरची, सुकी मिरची मिक्स करून तो झाला की नाही तांबडा भात. मग असा आम्ही हा भात म्हणजे खिचडी तयार केली आणि आम्ही एकत्र जेवण करत आहोत.
ही माझी प्लेट आहे. ही अल्लू बिर्याणी आहे, खिचडी आहे.
This is
Okay.
This is my little princess Vanshika. This is a Vanshika and this is a Piyu and this is my brother. Brother, can you see me? Uh, he can't understand English. Hello brother, थोड़ी स्माइल करो ब्रदर. ये देखो मेरे भाई की स्माइल कैसी है और ये देखो हमारे पार्टनर की स्माइल कैसी है. हो हा हा ही हो. And this is my mother. आहे की नाही बघा आमची छोटीशी आणि स्वीट फॅमिली, हो की नाही? अरे खिचडी कधी कडू असते का वंशू? काकडी हां. आणि त्यांच्यासोबत अं, आमच्या पिऊनी काकडी अं, बारीक करून दिलेली आहे सर्वांना. आणि आमच्या पार्टनरचा थोडा अं, वा नाही सॉरी काय म्हणतात ते, उपवास आहे, जे की तीन महिने अं, उपवास पकडतात, वर्षावास. तो वर्षावास चालू आहे. This is my plate.
ही माझी प्लेट आहे. ही अल्लू बिर्याणी आहे, खिचडी आहे. ओके.
This is my little princess Vanshika. This is a Vanshika and this is a Pihu and this is my brother. Brother, can you see me? Uh, he can't understand English. Hello brother, थोड़ी स्माइल करो ब्रदर. ये देखो मेरे भाई की स्माइल कैसी है और ये देखो हमारे पार्टनर की स्माइल कैसी है. हो हा हा ही हो. And this is my mother. आहे की नाही बघा आमची छोटीशी आणि स्वीट फॅमिली, हो की नाही? अरे खिचडी कधी कडू असते का वंशू? काकडी, हां. आणि त्यांच्यासोबत आमच्या पिऊनी काकडी बारीक करून दिलेली आहे सर्वांना. आणि आमच्या पार्टनरचा थोडा वा नाही सॉरी काय म्हणतात ते उपवास आहे, जे की तीन महिने उपवास पकडतात, वर्षावास. तो वर्षावास चालू आहे. हा बघा कसा वाटला मित्रांनो. तुमच्यापैकी कोण कोण जॉईंट फॅमिलीमध्ये राहते त्यांनी कमेंट करा. आणि जॉईंट फॅमिलीचं महत्त्व कसं असते तेही मला कमेंटमध्ये बॉ कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि या चॅनलवरती जर मित्रांनो तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करण्यास विसरू नका. चला तर मित्रांनो, माझी पिहू माझी नकल करत आहे.
तरी वेगळंच दाखवण्याचा प्रयत्न हे साऊथ इंडियन इंडस्ट्रीवाले करत असतात आणि खूप छान चित्रपट बनवत असतात.
कशी वाटली?
तोच आम्ही वॉचिंग करत आहोत, बघत आहोत मित्रांनो. चला रे, जेवण करा लवकर लवकर, उद्या स्कूलला जायचं ना?
येस.
ओके. आणि भाऊ तुम्हाला तुमच्या शॉपला जायचं ना? आणि मला मला सुद्धा माझ्या ऑफिसला जायचं आहे. ते बघा कुकर कसं सेंटरमध्ये बसलेलं आहे. त्या कुकरने आम्हाला खिचडी बनवून दिली आणि त्याच्यामध्ये पदार्थ टाकण्याचं काम माझ्या पिऊने, माझ्या वंशूने आणि वंशूच्या मम्मीने केलं. आणि आम्ही खाण्याचं काम करतो, हो की नाही? आपल्याला काय खायचं काम, हो की नाही मित्रांनो? असाच आनंदी राहा, असंच सुटसुटीत राहा, निरोगी राहा. चला मित्रांनो, मी छोट्याशा कालावधीमध्ये बघा सकाळच्या वरणाला मीठ नव्हतं म्हणे, ते डिस्कस करत आहेत, हो की नाही? महिला मंडळ कसं असतंय, त्यांचं लक्ष जास्त टी व्हीकडं असल्यामुळे ना मीठ त्याच्यामध्ये काही ना काहीतरी कमी पडण्याचे चान्सेस असतात. तसंच आमच्या घरामध्ये झालं, कारण बघा वरून पाणी पिऊ नये म्हणतात, पण आमच्या घरचे वरून पाणी प्यायले.
हा म्हणजे कसं तोंडाला लावून पाणी प्यावं, जेणेकरून की बाबा डायरेक्टली आपल्या लिव्हरला, आपल्या हृदयाला त्याचा त्रास होऊ नये म्हणून सांगत असतात. मित्रांनो, पाणी पिते वेळेस बसून पाणी प्या, तोंड लावून पाणी प्या, वरून पाणी पिऊ नका. त्याचे हानिकारक म्हणजे हानिकारक असते. चला.